कौलगेत नाळ फाउंडेशनचा वृक्षारोपण उपक्रम उत्साहात. एक कुटुंब एक झाड या संकल्पनेतून सहाव्या वर्षी वृक्षारोपणाचा उपक्रम. कौलगे ग्रामस्थांना दोनशे पंचवीस तर शेजारील ऐनापुर गावाला नव्वद सीताफळ रोपे वितरित.
गडहिंग्लज तालुक्यातील कौलगे येथे नाळ फाउंडेशनच्या वतीने सहाव्या वर्षीही वृक्षारोपणाचा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. एक कुटुंब एक झाड या संकल्पनेतून यावर्षी सीताफळाच्या रोपाचे वाटप करण्यात आले. रविवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी झालेल्या या कार्यक्रमात ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. नाळ फाउंडेशनने गेल्या सहा वर्षात कौलगे गावात फुलझाडे, पेरू, लिंबू, आंबा, शेवगा आदींची रोपे वाटप केली होती. आज या झाडांना फळधारणा सुरू झाल्यामुळे ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसत आहे. यामुळे या उपक्रमाला ग्रामस्थांनी सातत्याने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. यावर्षी दोनशे पंचवीसहून अधिक सीताफळ रोपे कौलगे गावातील कुटुंबांना वाटण्यात आली, तर शेजारील ऐनापूर गावालाही नव्वदपेक्षा अधिक रोपे देऊन नाळ खऱ्या अर्थाने त्या गावाशीही जोडली गेली. ऐनापूर येथे समाजसेवक निवृत्ती मांगले यांच्या उपस्थितीत नाळ फाउंडेशनचे सदस्य पवन बागडी व सागर पोवार यांनी विद्यार्थ्यांना व ग्रामस्थांना रोपे वाटली. या कार्यक्रमाला डॉक्टर अमोल पाटील, आनंदराव जाधव, संजय पोवार, अजित वडर, मल्लिकार्जुन बोरगावे, पवन बागडी, दत्तात्रय मडकर, केदारी शिंदे व सागर पोवार हे नाळ फाउंडेशनचे सदस्य उपस्थित होते. निसर्ग संवर्धनासाठी ग्रामस्थांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि फलधारणेचे यश पाहता फाउंडेशन हा उपक्रम आत्मविश्वासाने पुढे चालू ठेवणार असल्याचे सांगण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.